नमस्कार, मी doctor Amruta Beke, consultant cancer surgeon, Vishwaraj हॉस्पिटलशी संलग्न आहे. आज आपण जाणून घेऊयात कर्करोग पिशवीच्या मुखाचा म्हणजे सर्वायकल कॅन्सरची काय लक्षणं असतात ते. सर्वायकल कॅन्सर हा गुगल केलं किंवा पेपर वाचलेत किंवा पुस्तकं वाचलीत तर 35 ते 50 या वयातला सांगितला जातो. पण तुम्ही भारतामधले जर पेशंट बघितलेत तर 50च्या वरती सुद्धा आपल्याला पेशंट आढळून येतात. भारतामधले 65% पेशंट हे 50 ते 75 या वयोगटातले सापडतात. त्यामुळे कुठल्याही वयातल्या स्त्रीनी ही लक्षणं इग्नोर करू नये. काय लक्षणं असू शकतात सर्वायकल कॅन्सरची? सर्वात जास्ती प्रमाणात दिसून आलेलं लक्षण म्हणजे पांढरा पदर किंवा थोडासा रक्ताचा डाग पडणं, ज्याला आपण व्हाईट डिस्चार्ज किंवा ब्लड स्टेन डिस्चार्ज म्हणतो. ह्या स्रावाला एक प्रकारचा विशिष्ट खराब वासही असतो. अशा प्रकारचा स्राव एखाद्या स्त्रीला जाणून आल्यास तिने त्याच्याकडे दुर्लक्ष करू नये. इतर लक्षणं म्हणजे एक पाळी आणि पुढची येणारी पाळी याच्या मधल्या कुठल्या दिवसात पांढरा किंवा लाल डाग पडणे किंवा संबंध येऊन गेल्यानंतर थोडंसं अंगावर जाणे, पोटात, ओटी पोटात दुखणे, कंबर दुखणे ही काही सर्वायकल कॅन्सरची लक्षणं असू शकतात. आजार जेव्हा वाढतो, तिथल्या तिथे पसरतो किंवा त्याची स्टेज जी म्हणतो आपण ती जास्त होते, तेव्हा लघवीचं लिकेज योनी मार्गातून होणं, संडासचं योनी मार्गातून लिकेज होणं, पोट, पाठ, कंबर हे जास्त प्रमाणात दुखणं, वजन कमी होणं, ही सगळी ॲडव्हान्स्ड कॅन्सर म्हणजे वाढलेल्या आजाराची लक्षणं असतात. आपण या कुठल्या लक्षणाकडे दुर्लक्ष डेफिनेटली करू नये. अशी कोणतीही लक्षणं तुम्हाला आढळल्यास तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या. ते तुम्हाला तपासतील, योग्य त्या तपासण्या करतील, गरज असेल तर बायोप्सी करतील, स्कॅनची गरज असेल तर ते करतील आणि योग्य ते रोगनिदान करून त्याची उपाययोजनाही सांगतील आणि करतील. कर्करोग लवकरात लवकर शोधल्यास किंवा प्राथमिक स्थितीत आढळल्यास तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यामुळे कॅन्सर या शब्दाला न घाबरता आपण त्याला सामोरं जायला शिकूया. याच्याबद्दल तुम्हाला आणखी काही शंका असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून तुमचे प्रश्न विचारा. आम्ही लवकरात लवकर तुमच्या प्रश्नांना योग्य ती उत्तरं द्यायचा आणि तुमच्या शंका निरसन करायचा प्रयत्न करू. धन्यवाद.